मला करायला एसपीने पाठवलंय देऊ शकतो पण मी काय समजून घेतो नाही आपण त्याला नाही केलं पाहिजे प्रत्येका गोष्ट जर काय कायदा म्हटलं तर असं नाही मलाही कायदे मला प्रत्येक गोष्टीत काय मी मला असं ना एकदम टोकाउ चुलूनच तुम्ही जर ठरवणार असाल तर मग तुम्हालाही चालवलं आणि ते शक्य नाही पण सर्व उघड ना जिल्हा परिषदेचे कुठं काय राहिले सांगणार आहे आपण जे जिल्हा निवड समितीमध्ये ठराव घेतो बैठक करतो आणि त्या बैठकीला युक्त घेतली मिळते त्याला काय अर्थ आहे का काय देत आहे आणि याला काय होईल वातावरण खराब होईल शेवटी तुम्हाला जिल्ह्याचा विकास साधायचा आहे तुम्हाला फक्त जे म्हणजे काय म्हणायचं अंतर्गत भांडण काय वाद लावून तरी काम कामा आणि काही माणसं अशा मानसिक तिच्या आहेत ज्या मानसिक तिच्या आम्ही नाही आम्हाला काम करायचं मला अशाच पद्धतीनं पहिल्यांदा तुम्ही जनता दरबार घेण्यापासून मी घेते जनता दरबार म्हणून तुम्हाला त्रास झाला तुम्हाला वेळ द्यावा लागणार आहे मी आता आपले किती तालुक्यात दोन माझ्या आता सगळ्या तालुक्यात तुम्हाला बसावं लागणार आहे आणि दहा बारा बारा तास चालते तुम्हाला सगळं काम सुरू बसावं लागणार आणि नाही उभी देणार आता जे जनता मी तालुक्याच्या जाऊन करत होतो तुमच काम हल्क होईल ना कुणाच होईल आहे तुम्ही मला नियम दाखवणार म्हणले की तुम्हाला ना ठीक आहे नाही मी तालुक्याला यादी घेतली आणि मी सांगा मग कलेक्टर लोक त्या म्हणलं आठ आठ दहा तास कुणाला बसायची वेळ आली असं नका ना तुम्ही कुणाचं किती ऐकावं कुणी किती सांगावं तुम्ही आहेत ना तुम्हाला तुम्ही तुम्ही म्हणजे इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचं प्रत्येक गोष्टी तुम्ही असं करू नका आणि मला ह्याच ह्याच काय आहे ते मला सांगा लिखी द्या तुम्ही तुमचं काय दिलं ते आपल्या पाठ्या तुम्ही काय दिलं आणि मला जो नियम दाखवचा त्या नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल मी कुठलंच काम करू देणार नाही प्रत्येक गोष्ट नियमाना करावं लागेल एकही वायलेशन चालणार नाही आता एसपीला सुद्धा मी एसपी विलेजची नोटीस देणार काल नाही एसपी माझ्या बैठकीला इस्त्री काय आले नाही मी देणार प्रिव्हिलेज नोटीस आता करिश्ल साहेब देऊ शकतो बैठक किती आपली मी आलो किती असता बसतो त्याच पण देऊ शकतो तुम्ही दहा मिनिट लेट केलं म्हणून असं ना नको मला तुम्ही कायदा दाखवायला होणार आणि तुम्ही एक माझ्या माझी तुम्हाला नम्र विनंती आहे मी आमदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर के काम केले दोन हजार नऊ मी एकोणीस ते चौदा खासदार म्हणून एकोणीस ते चोवीस खासदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केले मला माझी प्रिव्हिलेज माहिती आहे ना तुम्ही मला जर असं करायला लागले तर मग मी तुम्हाला तुम्ही तुम्ही जर कोणाचं आई गुड विना करण जर पाय पाड तर मला किती वेळ लागणार आहे आठ प्रत्येक गोष्टीचं प्रिव्हिलेज होत आहे आता जो होते आज दोघं होते एसपीवर पण होते कलेक्टरवर पण होते आत्ताच मी मी समजून घ्यायला पाहिजे ना कुठतरी नाही बाबा जिल्हाधिकारी उलट मी काय म्हणलं मी काय आपले तो बन बाकीचे काम आपण इन्स्पेक्शन मी समजून घेतलं का मी जसं तुम्हाला समजून घेलो जसं तुम्ही मला समजून घ्यावं लागत ना कुठंतरी तर मी काय माझा काय आठ तास आहे माझा काय मोठेपण आहे त्याच्या मला उलट येऊन मी बसून काम करून घ्यावं लागेल आठ तास दहा तास बसावं लागेल